तर असं मला पण वैयक्तिक माझ्यावर पण नावं ठेवण्यात आली की बाबा चाकूरकर साहेबाचा माणूस. ठीक आहे, मान्य आहे, मी चाकूरकर साहेबाचा माणूस असेल की बाबाचा असेल की अनुपदादाचा असेल की प्रकाशदादा साबळेचा असेल, परंतु ज्या वेळेस ह्या गोष्टी घडत होत्या की कोणतेही गटतट होत असताना मी पण प्रत्येक जागेवर उपस्थित होतो. जर माझ्यासारखा सगळ्यांनी विचार केला असता तर आज, परंतु आपण ह्या गोष्टी तर आपण काय करत गेलो की बाबा कोणतंही आंदोलन, सर गोष्ट बघा, आपण काय केलं माहितीये का, कोणतंही आंदोलन यशस्वी करण्यापेक्षा तो आंदोलन फ्लॉप कसं करता येईल ह्या गोष्टीकडे जास्त लक्ष केंद्रित केलं. फक्त आपलं एकमेव आंदोलन जो सक्सेस झाला तो झाला छत्री मोर्चा, आणि तो छत्री मोर्चा लाईव्ह सुरुवात करण्यापासूनच माझा स्पष्ट मत आहे, जर आपली संख्या असेल तर आपल्याला रोजगार मिळेल, संख्या नसेल तर रोजगार मिळणार नाही.
हो. नाही, नाही.
काय की बाबा घरी घरी बसून या सगळ्या गोष्टी मिळतात, तर नाही भावांनो, घरी बसून कोणत्याही गोष्टी आपल्याला मिळणार नाही. दे रे हरी पलंगावरी ही जी म्हण आहे, ही म्हण इथं तरी साध्य होत नाही. इथं आपल्याला संघर्ष करावा लागेल आणि आपण महाराष्ट्र आज रोजी आपल्याला फुकट, जसं पुन्हा सर एक खूप छान म्हण आहे बघा, किंमत नसते, तसंच आपल्या प्रशिक्षणार्थींना काहीच फुकटाची किंमत नाहीये.
हो, नक्कीच, नक्कीच.
हा, कारण की मी ज्यावेळेस सर 2000 ची त्याच्यामध्ये मी नॉन इंटरव्ह्यू विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये ज्यावेळेस एका मार्काने कटलो, मला आल्या सर इंटरव्ह्यूच्या संस्था एका शिक्षण घेऊन TAT C टक्के काम होतो.
हो.
नेटवर्क इश्यू आहे मला. तर त्यावेळेस मी चंद्रपूरला ज्यावेळेस गेलो सर, त्यावेळेस मला 22 लाखाची मागणी, मुलगा आहे त्याच्यामुळे एवढी माझ्या नाही झाली सर. आणि जे काही स्पर्धा परीक्षा करणारे मुलं आपल्यावर आक्षेप घेतात त्या मित्रांना मला सांगायचंय की आम्ही पण स्पर्धा परीक्षा केल्यात.
ती नोकरी नको होती सर. त्याच्यामुळे मी ती नोकरी केली नाही. आणि मला सगळ्या आपले एक मी प्रत्येक कोणत्याही की बाबा कोणतेही नेतृत्व करायचं काय सर?
नाही.
आता पाहिजे का आपल्याला रोजगार पाहिजे हेच समजेना चाललंय सर.
हो, हो. नक्कीच, नक्कीच.